नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्स घेणार आहोत जे इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये करंट अफेअरवरती प्रश्न येतोच, म्हणून तुम्हाला करंट अफेअर हा टॉपिक हमखास यायला हवा. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणत्या घटना घडत आहेत ते सर्व गोष्टींच्या तुम्हाला माहिती हवी, म्हणून हा करंट अफेअर हा टॉपिक देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमच्या परीक्षेला चांगला पेपर चांगला जाईल, म्हणून तुम्ही हा टॉपिक देखील चांगल्याने करा. बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये भारत नुकताच कितव्या स्थानावर पोहोचलेला आहे? म्हणजे जे ऑटोमोबाईल क्षेत्र आहे त्यामध्ये जो भारत आपला देश आहे तो कितव्या स्थानावर आहे, याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे तिसऱ्या स्थानावर. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, जर पेपरमध्ये आला तर तुम्ही याचं अचूकपणे उत्तर द्या. नेक्स्ट प्रश्न बघा काय दिलेला आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो. ठीक आहे, इस्रो म्हणजेच काय दिलेलं आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो तर्फे नुकतेच कोणत्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले? ठीक आहे, कोणता जो अग्निबाण आहे त्याचे यशस्वीपणे प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे, तर त्याचं नाव काय आहे बघा, GSLV F-12. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, लक्षात असू द्या, GSLV F-12 याचं करेक्ट जे अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं त्याचं काय आहे नाव, GSLV F-12. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा काय आहे, कलवरी वर्गातील कोणत्या सहाव्या पाणबुडीची खोल समुद्रातील चाचण्यांना सुरुवात झाली आहे? ठीक आहे, त्याचं करेक्ट आन्सर काय आहे, INS Vagsheer याचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, भारतातील दर्जेदार शिक्षणाला उत्साहन देण्यासाठी, भारतातील दर्जेदार शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणी उत्साह बघा, उत्साह म्हणजे काय तुम्हाला सांगून देते. उत्साह यू म्हणजेच अंडरटेकिंग, टी म्हणजेच काय आहे ट्रान्सफॉर्मेटिव्ह, एस म्हणजेच आहे स्ट्रॅटजीज अँड ए म्हणजे आहे ॲक्शन आणि एच म्हणजे आहे इन हायर एज्युकेशन. ठीक आहे, म्हणजेच उत्सवचा काय अर्थ झाला, undertaking transformative strategies and the action in higher educations म्हणजेच उत्सव. ठीक आहे, त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे, UGC. UGC याचं करेक्ट उत्तर आहे. नंतरचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्रांनी घोषित केल्यानुसार जून 2022 पासून तुर्कीचे नवीन नाव काय आहे? जे तुर्की हा देश आहे त्याचे नवीन नाव काय आहे जून 2022 पासनं, तर तुर्कीये. तुर्कीये ऑप्शन नंबर फर्स्ट हे याचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, तुर्कीये.
लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा काय आहे, 34वे महाराष्ट्र राज्य पक्षी मित्र संमेलन कोठे आयोजित केले होते? जे 34वे महाराष्ट्र राज्य पक्षी मित्र संमेलन आहे ते सोलापूर इथे आयोजित केले होते. ठीक आहे, सोलापूर लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा, आलिया मीर यांनी 2023च्या वन्यजीव संरक्षण पुरस्कार जिंकला. ठीक आहे, वन्यजीव पुरस्कार कोणी जिंकला? आलिया मीर यांनी 2023चा. त्या कोणत्या राज्याचा रहिवासी आहे, त्यांचं राहणं कुठे आहे असा इथे प्रश्न विचारलेला आहे. त्याचं राहणं कुठे आहे? जम्मू आणि काश्मीर. ज्या आलिया मीर होत्या 2023मध्ये त्यांनी वन्यजीव संरक्षण पुरस्कार जिंकलेला आहे, त्या जम्मू आणि काश्मीर इथल्या होत्या. ठीक आहे, या राज्यातल्या होत्या, लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा, भारताचे 49वे सरन्यायाधीश कोण आहेत? ठीक आहे, आता तुम्हाला 49व्या ऐवजी 50 देखील विचारू शकतात. तर आधी बघा 49वे सरन्यायाधीश कोण आहेत? यू यू ललित. ठीक आहे, यू यू ललित याचं हे करेक्ट आन्सर आहे. बट जर 50वे विचारलं तर 50वे कोण आहे? DY Chandrachud. ठीक आहे, चंद्रचूड लक्षात असू द्या, 50वे. ठीक आहे, त्यानंतर बघा नंतर काय आहे, हेल्थ केअर क्षेत्रात प्रतिष्ठेचे असणारे National Accreditation Board for Hospitals and Health Care Providers म्हणजेच NABH हे नामांकन नुकतेच देशातील कोणत्या एम्स जे आहे हॉस्पिटल्स आहे, कोणत्या एम्स रुग्णालयाला मिळाले आहे? ठीक आहे, तर न्यू दिल्ली, नागपूर, भोपाळ की पटना? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे एम्स नागपूर. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, हे लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, एक राज्य एक गणवेश योजना कोणत्या राज्यातर्फे राबविली जात आहे? म्हणजेच एक राज्य आहे ते एक गणवेश योजना, ठीक आहे, महत्त्वाचं आहे देखील. तर कोणत्या राज्यातर्फे राबविण्यात आलेली आहे? त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए म्हणजेच मध्य प्रदेश. ठीक आहे, एक राज्य एक गणवेश योजना कोणी राबवली आहे? तर मध्य प्रदेश यांनी राबवलेली आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, नुकतेच कुणी इंटरकॉन्टिनेंटल चषक फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहेत? तर कोणत्या देशाने पटकावले आहेत नुकतेच कुणी इंटरकॉन्टिनेंटल? तर तो काय आहे? भारत. ठीक आहे, भारत जे आहे ऑप्शन नंबर ए, भारत आपल्या देशाने काय केलेलं आहे? नुकतेच इंटरकॉन्टिनेंटल चषक फुटबॉल स्पर्धेत विजेतेपद पटकावलेले आहे. ठीक आहे, नंतरचं बघा काय आहे, फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील पुरुष एकेरीचे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले आहे? हा देखील महत्त्वाचा आहे. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? ऑप्शन नंबर बी म्हणजेच नोव्हाक जोकोविच. ठीक आहे, हे याचं करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा, ऑप्शन ई ऑफिस प्रणालीत कोणता जिल्हा राज्यात अव्वल ठरला आहे? ठीक आहे, जो ई ऑफिस प्रणाली आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणता जिल्हा अव्वल ठरलेला आहे? त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे वर्धा. लक्षात असू द्या, वर्धा हा जिल्हा ई ऑफिस प्रणालीत काय म्हणते अव्वल ठरला आहे. ठीक आहे, अव्वल ठरला आहे. त्यानंतर बघा, नुकतीच कोणत्या राज्याने मोफत इंटरनेट सेवा देण्याची घोषणा केली आहे? ठीक आहे, कोणत्या राज्याने मोफत इंटरनेट सेवा देण्याची घोषणा केलेली आहे? महाराष्ट्र, तेलंगणा, हिमाचल प्रदेश की केरळ? याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? केरळ. बघा, केरळ या राज्याने काय म्हटलेलं आहे? इंटरनेट सेवा मोफत देण्याची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, नंतरचं बघा, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे जाहीर करण्यात आलेल्या 2023च्या नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्क्समध्ये कोणते विद्यापीठ पहिल्या क्रमांकावर आहे? हा देखील महत्त्वाचा आहे. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? Indian Institute of Science Bengaluru. बघा, याचं हे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. तर काय, Indian Institute of Science Bengaluru. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या व्यावसायिकाला मानद Commander of the Order of the British Empire CBE, ठीक आहे, CBE पुरस्कार मिळाला आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे मित्रांनो अजय पिरामल. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी अजय पिरामल यांना काय मिळालेलं आहे? व्यावसायिकाला, अजय पिरामल या व्यावसायिकाला मानद Commander of the Order of the British Empire पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, कोणत्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेने दुर्गम गावांचा विकासासाठी ग्रामसेवा कार्यक्रम सुरू केला? ठीक आहे, याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया जी मोठी बँक आहे त्यांनी काय केलेलं आहे? सार्वजनिक क्षेत्रातील बँकेने दुर्गम गावांचा विकासासाठी ग्रामसेवा कार्यक्रम लक्षात असू द्या, सुरू केलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपन्यांसाठी नुकतीच कोणी लोकपाल यंत्रणा सुरू केली आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे RBI. ठीक आहे, RBI लक्षात असू द्या, RBI यांनी इन्फॉर्मेशन कंपन्यांसाठी नुकतीच लोकपाल यंत्रणा सुरू केलेली आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, नीती आयोगाचा धर्तीवर सुरू केलेले महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्समिशन म्हणजे मित्रा या संस्थेचा CEO पदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? म्हणजे CEO कोण आहेत? ठीक आहे, तर याचे जे CEO आहेत ते काय आहे? प्रवीण परदेसी.
लक्षात असू द्या, प्रवीण परदेशी हे काय आहे? नीती आयोगाचा धर्तीवर सुरू केलेल्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्समिशन म्हणजेच मित्रा या संस्थेच्या CEO म्हणून नियुक्ती झालेली आहे प्रवीण परदेशी यांची. ओके, नंतरचा प्रश्न बघा. ब्रिजेंद्र कुमार सिंघल यांचे मागे निधन झाले, त्यांना काय संबोधले जात असे? ठीक आहे, म्हणजेच जे बिजेत कुमार आहे सिंघल यांचे मृत्यू झालेला आहे, त्यांना काय म्हणून संबोधले जात होते? तर बघा, याचं काय आन्सर काय आहे, एक सेकंड. ऑप्शन नंबर ए बघा, भारतातील इंटरनेटचे जनक. म्हणजेच जे बिजेंद्र कुमार सिंघल आहेत हे काय होते? आपल्या भारतातील इंटरनेटचे जनक म्हणून त्यांना संबोधले जात होते. महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांचे नुकताच निधन झालेले आहे, तर लक्षात असू द्या. अशाच प्रकारे तुम्हाला करंट अफेअर्सशी निगडीत राहावं लागेल, तरच तुम्हाला पेपरमध्ये जर करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स आले तर तुम्ही त्याचे आन्सर्स देऊ शकता. ठीक आहे, तर आजसाठी इतकंच. Thanks for watching and best of luck for your exam.